प्रेक्षक हो नमस्कार, the state या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ शिंदेकडून राज्यसभेसाठी milind deora यांना संधी, कारण काय या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्यसभा निवडणुकीसाठी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून milind deora यांना संधी देण्यात आलेली आहे. अर्थातच ही संधी देण्यापाठीमागं एकनाथ शिंदे यांची राजकीय समीकरणे आहेत. milind deora यांनी अलीकडेच काँग्रेस पक्षामधून एकनाथ शिंदे यांच्या shivsena या पक्षात प्रवेश केला. milind deora हे काँग्रेस पक्षाकडून मुंबईमधून दोन वेळा खासदार म्हणून निवडून गेले होते. त्याचबरोबर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये ते केंद्रीय राज्यमंत्री सुद्धा राहिलेले आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामधून शिवसेनेच्या अरविंद सावंत यांच्याकडून milind deora यांना पराभव स्वीकारावा लागला. सध्या शिवसेनेमध्ये दोन गट पडलेले आहेत. uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील एक गट हा महाविकास आघाडीमध्ये आहे आणि अर्थातच काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीचा भाग असल्यामुळं दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामधून अर-, अरविंद सावंत यांनाच महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाकडून milind deora यांना दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामधून उमेदवारी मिळणं जवळजवळ अशक्य होतं. भविष्यातील राजकीय समीकरणांचा विचार करून milind deora यांनी काँग्रेस पक्ष सोडून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. milind deora यांनी ज्यावेळी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यावेळी दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामधून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून milind deora हे लोकसभेचे उमेदवार असतील अशी चर्चा चालू होती. परंतु milind deora यांना राज्यसभेची उमेदवारी दिली गेल्यामुळं अर्थातच दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या एकनाथ शिंदे यांच्याकडे मजबूत असा उमेदवार नाही. त्यामुळं आप-, आपोआपच दक्षिण मुंबई या लोकसभा मतदारसंघावरती भारतीय जनता पक्षाचा दावा मजबूत झालेला आहे आणि एकनाथ शिंदे यांचा दावा कमजोर पडलेला आहे. milind deora हे दिल्लीच्या सत्तेच्या वर्तुळातील नामवंत चेहरा, वेगवेगळ्या भाषा म्हणजे यामध्ये हिंदी, इंग्रजी, मराठी अशा वेगवेगळ्या भाषा बोलण्याचा एक चांगला अनुभव milind deora यांना आहे.
milind deora यांची विद्वत्ता, उद्योग व्यावसायिक यांच्याशी असलेले त्यांचे सलोख्याचे संबंध यामुळं दिल्लीच्या वर्तुळामध्ये असा एक सुशिक्षित अभिजन चेहरा असणं ही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची गरज होती आणि ती गरज milind deora यांच्या रूपात खरं तर पूर्ण होणार आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळामध्ये milind deora हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी दिल्लीमध्ये काम करतील. म्हणजेच एकंदरीत राष्ट्रीय राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा चेहरा म्हणून आपण इथून पुढच्या काळात milind deora यांना पाहू शकतो. टेलिव्हिजन मीडिया असो किंवा एकंदरीत दिल्लीतील राजकारण असो किंवा सत्तावर्तुळ असो, यामध्ये सुशिक्षित चेहऱ्यांची गरज प्रत्येक राजकीय पक्षाला असते आणि तीच गरज ओळखून milind deora यांना एकनाथ शिंदे यांनी उमेदवारी दिलेली आहे. अर्थातच milind deora हे मुंबईमधून दोन वेळा खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत. त्यामुळं मुंबईमध्ये milind deora यांची काही थोड्याफार थोडेफार प्रमाणामध्ये राजकीय ताकद सुद्धा आहे आणि त्याचा फायदा येणाऱ्या लोकसभा तसेच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला होऊ शकतो. अर्थातच तो फायदा किती होणार हे येणाऱ्या निवडणुकीनंतर कळेल, परंतु milind deora यांच्या रूपात एक सुशिक्षित आणि अभिजन चेहरा एकनाथ शिंदे यांना मिळालेला आहे आणि त्यामुळं इथून पुढच्या काळात दिल्लीच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून milind deora यांचं महत्व आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.